नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंदमध्ये साथीच्या आजारांचा धोका वाढला, मनसेने ग्रामपंचायतीला दिले तातडीच्या उपाययोजनेसाठी निवेदन. सध्या पावसाळ्याचा हंगाम सुरू असून ठिकठिकाणी साचणारे पाणी व कचऱ्याचे ढिगारे यामुळे विविध साथीजन्य आजारांचा धोका वाढला आहे. नुकतेच कल्याण येथे डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे एका रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. हीच परिस्थिती वासिंदमध्येही होऊ शकते, अशी भीती नागरिकांमध्ये व्यक्त केली जात आहे. वाशिंद शहरात डम्पिंग ग्राउंडच्या समस्येमुळे नियमितपणे कचरा साचत असून हा कचरा डेंग्यू, मलेरिया आणि अन्य साथीच्या रोगांना आमंत्रण देत आहे. ग्रामपंचायतकडून या समस्येकडे अद्याप गांभीर्याने पाहिले जात नसल्याचे चित्र दिसत आहे. या पार्श्वभूमीवर वाशिंद शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना कमिटीतर्फे दिनांक 11 जुलै 2025 रोजी ग्रामपंचायतला निवेदन देण्यात आले. या निवेदनात पावसाळ्यातील आरोग्यधोके लक्षात घेता तातडीने शहरातील ठिकठिकाणी औषध व जंतुनाशक फवारणी करणे, कचरा व्यवस्थापन योग्य प्रकारे राबवणे आणि नागरिकांना स्वच्छ व पिण्यायोग्य पाणीपुरवठा सुनिश्चित करणे अशा इतर काही उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. या उपाययोजनांद्वारे नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहील, असे मनसेने निवेदनात नमूद केले आहे. विषयाचे गांभीर्य ओळखून ग्रामपंचायतीने तातडीने कारवाई करण्याची मागणी मनसेने केली आहे. पावसाळ्यात साथीचे आजार रोखण्यासाठी प्रशासनाची सज्जता अत्यंत महत्त्वाची असून वेळेत उपाययोजना केल्यास गंभीर परिणाम टाळता येऊ शकतात. त्यामुळे ग्रामपंचायतीने पुढाकार घेत नागरिकांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी तातडीने आवश्यक पावले उचलावी, अशी अपेक्षा मनसेचे शहर अध्यक्ष अमोल बोराडे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी शहर अध्यक्ष अमोल बोराडे, तालुका उपाध्यक्ष हर्षल अस्वले, शहर सचिव कल्पेश शेलार, शहर उपाध्यक्ष हरीश गवळी, मनविसे शहर उपाध्यक्ष वैभव काठोळे, उन्मेष साळुंखे, मिलिंद तारमळे, अल्पेश खिसमतराव, आनंद पाचघरे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.